कोकणात शिवसेना आणि धनुष्यबाण हे गेली वीस वर्ष निर्माण झालेलं समीकरण सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघात भाजपच्या नारायण राणे यांचे नाव जाहीर झाल्याने किमान लोकसभा निवडणुकीत धनुष्यबाण हे चिन्ह अदृश्य झालं आहे. कोकण आणि शिवसेनेचं वर्षानुवर्षाचं एक अतूट नातं होतं. निवडणुकांच्या काळात शिवसेनेचे धनुष्यबाण चिन्ह कोकणातील गावे किंवा पाड्यांवर झळकलेले आपल्याला बघायला मिळायचे. पण या निवडणुकीत रत्नागिरी रत्नागिरी सिंधुदुर्ग तसेच रायगड या कोकणातील दोन्ही मतदारसंघांमध्ये धनुष्यबाण हे चिन्ह नसेल. बाळासाहेब ठाकरे हे शिवसेनेचं कोकण आणि कोकणाची शिवसेना असं नेहमी म्हणताना आपण बघायचो. कोकणात शिवसेना आणि धनुष्यबाण हे गेली वीस वर्ष निर्माण झालेलं समीकरण सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यात मतदारसंघात नारायण राणे यांनी भारतीय जनता पक्षाने त्यांचं नाव जाहीर केलं आणि ते आता कमळ या चिन्हावरती लढतील हे आपल्या सर्वांना माहीत आहे. महायुतीच्या जागा वाटपात शिवसेनेचे अर्थात धनुष्यबाणाचे कोकणातील अस्तित्व कायम राहावे यासाठी शिवसेनेचे मुख्य नेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना उमेदवारी मिळावी यासाठी शेवटपर्यंत किल्ला लढवला. पण महायुतीत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ भाजप तर रायगडचा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला गेल्याने कोकणात धनुष्यबाण चिन्ह मतदान यंत्रावर यावर्षी नसेल. एकोणीसशे शहाण्णव मध्ये त्यावेळच्या राजापूर मतदारसंघातून शिवसेनेचे सुरेश प्रभू यांनी पहिल्यांदा धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवली आणि ते विजयी देखील झाले. कोकणात तेव्हा लोकसभेचे राजापूर, रत्नागिरी आणि कुलाबा असे तीन मतदारसंघ होते. धनुष्यबाण चिन्हावर शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये सुरेश प्रभू विजयी झाले. कोकणात शिवसेना आणि धनुष्यबाण हे समीकरण तयार झाले. देशात दोन हजार आठ साली झालेल्या मतदारसंघ पुनर्रचनेत रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्याचा एक मतदारसंघ करण्यात आला. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या निलेश राणे यांनी सुरेश प्रभू यांचा पराभव केला. शिवसेना भाजप युतीत दोन हजार चौदा मधील निवडणुकीत शिवसेनेने पुन्हा या मतदारसंघात आपले अस्तित्व निर्माण केले. धनुष्यबाणावर विनायक राऊत यांनी दोन हजार एकोणीस मध्ये या मतदारसंघावर आपलं वर्चस्व कायम ठेवलं. दोन वर्षापूर्वी झालेल्या शिवसेनेच्या फुटीनंतर राज्यात शिवसेनेचे दोन गट पडले. शिंदे गटाला पक्षाचं नाव आणि चिन्ह दोन्ही गोष्टी मिळाल्या. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जात असल्याने या पक्षाचं अस्तित्व कायम राहावे यासाठी एकनाथ शिंदे गट हा मतदारसंघासाठी आग्रही होता. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भाजपच्या कमळ आणि ठाकरे गटाच्या मशाल या दोघांमध्ये सरळ लढत लढत होणार आहे. रायगड मतदारसंघात राष्ट्रवादीच्या तटकरे यांच्या घड्याळ आणि ठाकरे गटाच्या अनंत गीते यांच्या मशाल चिन्हात सामना रंगणार आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात पनवेल, उरण हे दोन विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या श्रीरंग बारणे यांना उमेदवारी मिळाली आहे. त्यामुळे कोकणाच्या उत्तर भागात फक्त दोन विधानसभा मतदारसंघात धनुष्यबाण चिन्ह हे आपल्याला ई व्ही एम मशीन म्हणजेच मतदान यंत्रावरती या लोकसभेत दिसेल. मात्र रत्नागिरी व तळ कोकणात धनुष्यबाण चिन्ह दिसणार नाही. प्रामुख्याने जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना हा पक्ष स्थापन केला, शिवसेना हा पक्ष मुंबई उपनगर आणि कोकणात खूप मोठा विस्तारलेला होता. त्यानंतर शिवसेना पक्ष हळूहळू महाराष्ट्रात पसरला.
Shivsena पक्ष बाळासाहेब ठाकरे यांनी पुढे घेऊन त्यांनी कार्याध्यक्ष आपले पुत्र Uddhav Thackeray यांना केलं. शिवसेनेतील जे मुख्य नेते होते एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाला Uddhav Thackeray यांचा कारभार पटला नाही. ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत गेले म्हणून ते पक्षातून बाहेर पडले, किंबहुना सत्तेतून बाहेर पडले आणि ते मूळचा युती असलेला, मूळचा मित्रपक्ष असलेला नैसर्गिक युती म्हणून संबोधतात अशा भारतीय जनता पक्षासोबत गेले. जेव्हा गेले त्यावेळेस एकनाथ शिंदे यांच्यासोबत अठरापैकी तेरा खासदार देखील गेले. त्यात कोकणातील कोणताही खासदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत नव्हता. याचा अर्थ धनुष्यबाण आणि ठाकरे नाव हे कोकणाला आपलंसं वाटलं होतं. त्यानंतर देखील एकनाथ शिंदे यांनी उदय सामंत यांचे बंधू किंवा उदय सामंत आणि शिवसेनेला किरण सामंत यांना तिकीट मिळावं म्हणून शर्थीचे प्रयत्न केले, पण भारतीय जनता पक्षानं सर्वेक्षणाचा अहवाल देऊन असा असा सर्वे आहे, इथं तुमचा उमेदवार निवडून येणार नाही, जरी धनुष्यबाण चिन्ह असलं तरी लोकांची सहानुभूती ही Uddhav Thackeray किंवा Mahavikas aaghadi यांना मिळेल असं कारण देऊन एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारांचं तिकीट कापलं. ते तिकीट कापल्यानंतर त्यांनी स्वतःचा पक्ष आणि स्वतःचं चिन्ह म्हणजेच कमळ या चिन्हावरती आणि भारतीय जनता पक्षाचं तिकीट घेऊन उमेदवार लढायला दिले. सोबतच रायगड हा देखील शिवसेनेचा एक बालेकिल्ला मानला जात होता, पण त्या ठिकाणी Ajit Pawar हे सोबत आल्यानंतर Ajit Pawar यांना सुनील तटकरे यांच्या रूपाने ते तिकीट Ajit Pawar यांच्या पक्षाला म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला द्यावं लागलं. आता शिवसेनेचं जे धनुष्यबाण चिन्ह आहे ते कोकणातून संपूर्णपणे गायब आहे. विधानसभा निवडणुकीत देखील जर या जागा Mahayuti ने म्हणजेच रायगडची जागा जर सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जागा जर नारायण राणे यांनी कमळ चिन्हावर जिंकली तर कोकणात शिवसेनेचं धनुष्यबा शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह विधानसभेच्या वेळेस देखील कमी मतदारसंघात आपल्याला दिसेल. हा व्हिडिओ होता कोकणातून धनुष्यबाण गायब झाला आहे. आता याला नेमका जबाबदार कोण आहे? Shivsena जशी जशी पुढे गेली तसं तसं कोकणात आपला बालेकिल्ला शिवसेनेने तयार केला, पण Uddhav Thackeray हे महाविकास आघाडीसोबत Mahavikas aaghadi स्थापन करून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत गेले म्हणून कोकणातून Shivsena गायब झाली की एकनाथ शिंदे हे उद् Devendra Fadanvis आणि भारतीय जनता पक्षासोबत गेले म्हणून एकनाथ शिंदे यांच्यामुळे कोकणातून Shivsena आणि कोकणातून शिवसेनेचे उमेदवार गायब झाले. याबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच चॅनलचे इतर व्हिडिओ बघा, ते लाईक करा आणि बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर येतील.